आकस्मिक उद्भवणारे 27 आजार आणि 5 गंभीर आजारांच्या संदर्भात 5 लाख रुपयांपेक्षा जास्त रकमेच्या वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्ती मंजूर करण्याचे अधिकार प्रशासकीय विभागास असलेले अधिकार महसूल विभागाचे सर्व विभागीय आयुक्त व जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना प्रत्यायोजित करण्याच्या अनुषंगाने आज आपण एक महत्त्वाचा असा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मेडिकल बिलाच्या अनुषंगाने 4 डिसेंबर 2025चा एक महत्त्वाचा असा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला जर आपण सबस्क्राईब्स केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब्स करा, अशी विनम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना आणि त्यानंतर शासन निर्णय. शासकीय कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना महाराष्ट्र राज्य सेवा वैद्यकीय देखभाल नियम 1961मधील तरतुदींच्या अधीन राहून आकस्मिक उद्भवणाऱ्या 27 आजारांवर शासनमान्य खाजगी रुग्णालयात घेतलेल्या उपचारांवरील तसेच 5 गंभीर आजारांवर शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग दिनांक 11/10/2013 अन्वये शासनमान्य खाजगी रुग्णालयाच्या यादीतील रुग्णालयात उपचार घेतलेले असतील, केवळ त्याच प्रकरणी रुपये 5 लाखपेक्षा जास्त रकमेच्या वैद्यकीय खर्चाच्या प्रतिपूर्तीस मंजुरी देण्याबाबत मंत्रालयीन प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून अपर मुख्य सचिव महसूल यांना असलेल्या सर्व अधिकारांचे प्रत्यायोजन महसूल विभागाचे सर्व विभागीय आयुक्त, जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख, महाराष्ट्र राज्य, पुणे यांना प्रत्यायोजित करण्यात येत आहेत. तथापि सदर वैद्यकीय खर्चाची प्रतिपूर्ती करण्यापूर्वी शासन निर्णय दिनांक 4/4/2014 अन्वये गठीत करण्यात आलेल्या वाजवी खर्च समितीचे अभिप्राय विभागीय आयुक्त, जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी परस्पर घेणे आवश्यक राहील व तसे वैद्यकीय खर्चाच्या प्रतिपूर्तीच्या ज्ञापनामध्ये नमूद करावे लागेल. या अटीच्या अधीन राहून सदर अधिकार प्रत्यायोजित करण्यात येत आहेत. वरील अधिकाऱ्यांच्या प्रत्यायोजनानंतरही संबंधित महसूल सर्व विभागीय आयुक्त, जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी घेतलेल्या निर्णयाबाबत अपर मुख्य सचिव महसूल यांना मंत्रालयीन प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून पुनर्विलोकन करून फेर आदेश किंवा सुधारित आदेश देऊ शकतील. तसेच याप्रमाणे अधिकारांच्या प्रत्यायोजनानंतरही अपर मुख्य सचिव महसूल यांचे सदर प्रकरणी निर्णय घेण्याचे अधिकार अबाधित राहतील. सदर नस्ती मान्यतेस्तव सार्वजनिक आरोग्य विभागाकडे ऑनलाईन सादर केली असता सार्वजनिक आरोग्य विभाग दक्षता बांधणी यांनी दिलेल्या मान्यतेस अनुसरून सदर शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून आपण तो संकेतांकाच्या साह्यानं पाहू शकता. मेडिकल बिलाच्या अनुषंगाने हा एक महत्त्वपूर्ण असा निर्णय आहे. सदर निर्णय आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.